एवढे सांगतो मुख्यमंत्री माझी लाडकी बाईन योजना म्हणजे महायुतीच्या मी असे आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री आमचे सर्व सहकारी या सर्व महायुतीच्या भावंडांकडून माझ्या माता भगिनींना माहेरचा आहेर दिलेला आहे आम्ही आणि तो आम्ही नियमित देत राहणार काळजी करू नका आणि त्याच्यामध्ये एकच सांगेन काही लोकांना वाटतं पंधरा दिवसात हे फॉर्म भरा आणि पुढं काय होणार तर त्याच्यामध्ये मी खुलासा करू इच्छितो जो आपल्याकडे जुना डेटाबेस आहे त्याची सगळी माहिती घेऊन आपण त्याच्यावरती ज्यांचं आहे जे बी पी एल खाली आहेत अडीच लाखापेक्षा ज्यांचं उत्पन्न कमी आहे त्यांचा आपण तात्काळ आपण त्यांचा डीबीटी त्यांच्या खात्यात जमा करू त्यांचा समजा जुलै महिन्याच्या एंडला आलं ऑगस्ट त्यांची प्रोसेस कम्प्लीट झाली तर जुलै आणि ऑगस्टचे दोन महिन्याचे पैसे मिळतील सप्टेंबरला झालं तर जुलै ऑगस्ट सप्टेंबर पैसे मिळतील हे आणि त्याच्यामध्ये कोणीही आमच्या भगिनींकडून बहिणींकडून कोणीही सरकारी कर्मचारी असेल कोणी असेल कोणी असेल त्यांनी पैसे घेण्याचा प्रयत्न केला त्याला सस्पेंड करून जेलमध्ये टाकून देऊ त्या माझ्या माता भगिनीना मी अगदी जाहीरपणे सांगतोय कुणालाही एक रुपये द्यायचा नाही आणि जो मागत असेल त्याची तक्रार करा त्याला जेलच्या आतमध्ये टाकून त्याला बाहेर येऊ देणार नाही आता एकाला करून आलोय आणि म्हणून <laughs> म्हणून तुम्ही आम्हाला इथे काय केलं त्या दिवशी हेटाळणी केली परंतु मी आपल्याला सांगतो विजयराव तुम्ही इथे सभागृहात त्या मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी बहीण याच्यावर आरोप केले हेटाळणी केली परंतु बाहेर माझ्या बहिणी आल्या होत्या त्यांनी माझी ओवाळणी करून राख्या बांधल्या त्या बहिणींना आम्ही धन्यवाद देतो आणि खरं म्हणजे महिलांना महिलांचा सन्मान करणं ही महाराष्ट्राची संस्कृती आहे ताई बरोबर ना आणि त्यामुळे आम्ही जी आर काढला त्याला टीका सुरू झाली त्याच्यामध्ये हक्कभंग आणू असं म्हटलं परंतु ते काय होत नाही विजयराव हक्कभंग तुमचा विरोध आहे का याला विरोध योजनेला आहे का तसं सांगा आणि म्हणून त्याच्यात आम्ही विजयराव एक आणखी दुरुस्ती केली साठ ऐवजी आम्ही पासष्ट केलं पासष्ट वर्ष आणि जमिनीची आठ जी आहे ती पण काढून टाकली आणि त्यामुळे त्याच्यामध्ये काही लोक म्हणाले अरे बहिणींच लाडक्या बहिणींच लाडक्या भावांचं काय असं काही लोक का म्हणाले ज्यांना सक्के भाऊ नाही समजले त्यांचं कसं काय व्हायचं त्यांना लाडकी बहिणी योजना कशी कळायची पण आम्ही तेही केलं तेही केलं आम्ही विजयराव लाडक्या भावांचा देखील आम्ही निर्णय घेतला अप्रेंटिसशिप दहा लाख मुलांना देतोय आम्ही दहा लाख हे ऐतिहासिक निर्णय आहे दहा हजार आठ हजार दहा हजार रुपये महिन्याला आणि म्हणून त्याची अंमलबजावणी तात्काळ झाली पाहिजे यासाठी देखील त्याची व्यवस्था आम्ही करतो आहे सध्या बी पी एलचा डेटाबेस मी आत्ताच म्हणालो त्याचा उपयोग करण्याला सांगितलं आहे म्हणजे मै नोंदणीसाठी महिलांच्या मोठ्या रांगा लागणार नाहीत त्यांची गैरसोय होणार नाही भगिनींची याची देखील आम्ही काळजी घेतो आहे आणि म्हणून आज मी आपल्याला एवढंच सांगतो की राज्यातल्या महिलांना देखील मी आश्वस्त करू इच्छितो की तुम्हाला या योजनेमध्ये कुठेही अडचण येणार नाही येऊ दिली जाणार नाही कुठे कुणी विचार करण्याची आवश्यकता नाही की पंधरा दिवसात नाही भरलं तर योजना गेली आम्ही सगळे भाऊ आपल्यासोबत आहोत एवढीच या ठिकाणी मी आपल्याला खात्री देतो आणि त्यामुळे काळजी करू नका खरं म्हणजे ज्या घरातली अध्यक्ष महोदय लक्ष्मी सुखी त्या घरातली समृद्धी पक्की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर केल्यानंतर या ठिकाणी जे काही वातावरण आपण पाहिलं आहे बाहेर जो काही आमच्या महिला भगिनींमध्ये एक उत्साह जो उत्साह आहे त्याच्यामध्ये आम्ही चिंता होती प्रत्येकाला महिलांना भगिनींना गॅस सिलेंडरची ती देखील आम्ही वर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत देण्याचा निर्णय आम्ही घेतला मी सांगतो की जी गर्दी आता होती आहे सगळीकडे आपल्या जिल्हाधिकाऱ्यांना देखील आम्ही आदेश दिलेले आहेत की माझ्या आमच्या भगिनींना त्रास होऊ नये या खरं म्हणजे आपलं आपण या गर्दीचे आणि आनंदाचे फोटो बघा काढायला पाहिजे या सभागृहात काही चांगले फोटोग्राफर पण आहेत त्यांनी एरियल फोटोग्राफी सोडून जमिनीवरचे फोटो देखील काढले पाहिजेत त्यामुळे गर्दी बघून त्यांचे देखील चेहरे फोटो काढण्यासारखे होतील